मुंबई-अमरावती एक्सप्रेससमोर धान्याने भरलेला ट्रक आला. जळगावमध्ये मोठा अपघात. महाराष्ट्रात संपूर्ण होळीचा उत्साह साजरा करण्यात येतो आहे. मात्र याच दरम्यान रेल्वे आणि ट्रकचा अपघात झाल्याचं समोर आलेलं आहे. जळगाव जिल्ह्यातील बोदवड येथे रेल्वे स्थानकाच्या जवळ मुंबई अमरावती एक्सप्रेससमोर ट्रक आल्याने मोठा अपघात झाला आहे. सुदैवाने या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. बोदवड नाडगावजवळ रेल्वे गेट तोडून एक धान्याने भरलेला ट्रक अडकून पडला होता आणि आज सकाळी 4:30 सुमारास मुंबईहून अमरावतीकडे जाणाऱ्या अमरावती एक्सप्रेसची धडक या ट्रकला बसल्याने अपघात झाला. रेल्वे चालकाने दाखवलेल्या सूचकतेमुळे रेल्वेची गती अतिशय कमी होत होती आणि अपघात झाला असला तरी जीवितहानी मात्र झाली नसल्याची सध्या माहिती आहे. अनेक प्रवासी गाड्या मलकापूर, नांदुरा, शेगाव, अकोला स्थानकात अडकल्या आहेत. सणासुदीच्या दिवशी रेल्वे प्रवाशांचे हाल झाले आहेत. Bureau report, SBN Marathi, Jalgaon.